नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आपल्या देशातलं राजकारण कितलं गलिच्छ स्थितीत चाललंय याचे रोज नवीन नवीन माइलस्टोन, नवीन नवीन उदाहरणं समोर येत आहेत. आणि मग शेवटी असं वाटतं की राज्यघटना देशात आहे की राज्यघटनेच्या नावावर मनुस्मृतीच लागू होणार आहे. उपराष्ट्रपती पद सुद्धा त्या पदाची एकेकाळी सर्वपल्ली राधाकृष्णन असो या शर्मा असो, असे बहुत विदेशी म्हणजे फारच अतिशय जास्त शिकलेले लोक, सांस्कृतिक लोक त्या पदावर होते. आणि आता त्या पदाची इज्जतीचे बिलकुल वाट लावून ठेवली. काही दिवसापूर्वी अलाहाबाद हायकोर्टच्या एक सिटिंग जज आहे पहा, अजून आहेत ते अलाहाबाद हायकोर्टमध्ये, आणि त्यांचं नाव शेखर कुमार यादव. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये ते व्ही एच पीच्या एका कार्यक्रमामध्ये बोलले आणि बोलताना त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल अतिशय अभद्र, कठमुल्ला वगैरे असे शब्द वापरले. आणि जी नवीन गोष्ट त्यांनी समोर आणली ती म्हणजे या देशात बहुसंख्यक म्हणेल तोच कायदा राहील आणि देश बहुसंख्यक लोकांच्या मनाप्रमाणेच चालायला हवा, अशा असे वक्तव्य त्यांनी त्या भाषणात दिले. राज्यघटना काय आहे? जगातील उत्कृष्ट राज्यघटनेपैकी भारताची राज्यघटना आहे आणि ती राज्यघटना बहुसंख्यकासोबत अल्पसंख्यकांना तेवढेच अधिकार देतो, त्याचं रक्षण करतो. दोन पुढं पावलं जाऊन त्याला असं एकाकी पडल्यासारखं वाटू देत नाही. परंतु जर उच्च न्यायालयाचा न्यायाधीश ज्या न्यायपालिकाकडे राज्यघटनेचा कस्टडी आहे, म्हणजे ते संरक्षक आहेत त्याचे, ते जर राज्यघटनेच्या मुळावर उठले आणि बहुसंख्यक म्हणेल तोच कायदा हे जर झालं तर मग पंचवीस लोकांनी जर एका माणसाची हत्या केली तर मग तो एकटा आणि इकडे पंचवीस, म्हणजे मग आपण भीड तंत्र या देशाला चालवणार काय? झुंडशाही या देशाचं प्रारब्ध लिहिणार काय? भविष्य लिहिणार काय? हा प्रश्न उचलतो. जेव्हा त्यांनी हे वक्तव्य केलं तेव्हा पूर्ण देशामध्ये संतापाची लाट उसळली. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने त्याला बोलावलं, शेखर यादवला, त्याला जाब विचारला, त्यांनी तिथे माफी मागितली. तेव्हा कोर्टाने सांगितलं की आता बाहेरही जाऊन सार्वजनिक रूपाने माफी मागवा, हे शोभत नाही का न्यायाधीशाला असं बोलणं. पण हे न्यायाधीश महोदय कॉलेजियमच्या बाहेर आले आणि लगेच मीडियाला बोलले की मी माझ्या वक्तव्यावर अजूनही ठाम आहे, मी जे बोललो तेच बरोबर आहे आणि तसाच देशाने चालायला हवं. कॉलेजियमला झटकाच लागला. मग त्यांनी एक इन्क्वायरी ऑर्डर केली या न्यायाधीशाच्या विरुद्ध. दुसरीकडे पॅरलल सोबत सोबतच पंचावन्न खासदारांच्या सह्या घेतलेलं एक पत्र कपिल सिब्बलनी राज्यसभेचे जे अध्यक्ष आहेत उपराष्ट्रपती Jagdeep Dhangad यांच्याकडे दिलं आणि त्यांना सांगितलं की या न्यायाधीशाच्या विरुद्ध महाभियोग इम्पीचमेंट हाऊसमध्ये चालायला हवी, असे न्यायाधीश नकोत आम्हाला. पण ते पत्र देऊन महिने ओलांडले, पण त्या पत्रावर राज्यसभेने कुठलीही कार्यवाही केली नाही. कारण कारण सांगण्यात येत आहे त्या पंचावन्न लोकांच्या सह्याची शहानिशा करणं चालू आहे. पंचावन्न सह्या आणि त्याची शहानिशा करणं चालू आहे, अजूनही झाली नाही. आणि ती मला वाटते अजून जोपर्यंत हे यादव साहेब रिटायर्ड होत नाहीत तोपर्यंत त्या पंचावन्न सह्यांची शहानिशा होणार नाही. बरं, हे प्रकरण इथेच थांबलं नाही, कारण त्यांनी बोललेली भाषा ही भाजपाची, संघाची, योगी आदित्यनाथची, बजरंग दलची, व्ही एच पीची आहे आणि तीच भाषा सध्या राष्ट्रपती बोलत आहेत. म्हणून त्यांनी त्या सह्यांची शहानिशा करण्यासाठी इतका वेळ घेतला. प्रकरण इथे थांबलं नाही, जसं मी म्हणालो. आता राज्यसभे सचिवालयाने पत्र लिहिलं सुप्रीम कोर्टला की त्या यादवच्या विरुद्ध जी इन्क्वायरी चालू आहे ती बंद करा, कारण आता मॅटर आमच्या कोर्टात आहे. राष्ट्रपती आणि पार्लमेंट सर्वोच्च आहे.
तेव्हा जोपर्यंत आम्ही याच्यावर निर्णय घेत नाही तोपर्यंत तुम्ही काही बोलायचं नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाने ती इन्क्वायरी रद्द केली. आता दुसरी गोष्ट, सर्वोच्च न्यायालयाने इन्क्वायरी चालू ठेवली असती किंवा राज्यसभेने त्यांना लिहिलं नसतं, काय झालं असतं? वाईटातल्या वाईट न्यायाधीश यादव साहेब दोषी ठरले असते. मग त्याला सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं असतं तुम्ही राजीनामा द्या. ते म्हणाले असते मी राजीनामा देत नाही, जा तुमच्याकडनं जे होतं ते करून घ्या. मग सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतीला आणि लोकसभेला लिहितात, प्रोसेस आहे की हा माणूस राजीनामा देत नाही, याच्यावर तुम्ही महाअभियोग इम्पीचमेंट करा, आणि मग ते पार्लमेंट करतं. म्हणजे इन्क्वायरी जरी झाली असती तरी शेवटी मामला राज्यसभेत आणि लोकसभेतच आला असता इम्पीचमेंटसाठी, पण मग त्या इन्क्वायरीमध्ये तो दोषी ठरला असता. आणि जर त्या त्या इन्क्वायरीमध्ये जर तो दोषी ठरला तर मग इम्पीचमेंटमध्ये बीजेपीचे नेता त्याला कसे वाचवू शकले असते? त्यामुळे त्याला दोषी ठरू द्यायचं नाही म्हणून ती इन्क्वायरी स्टॉप केली. हे या पूर्ण सिस्टमची एक नवीन जे पॅरलल चालतंय ते आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं, आपले जे घटनाकार होते, राज्यघटना ज्यांनी लिहिली, त्या लोकांनी संघर्ष करून स्वातंत्र्य मिळवलं होतं. त्यामुळे येणाऱ्या काळात नेता मक्कार असतील, कामचोर असतील, भ्रष्टाचारी, व्याभिचारी, दुराचारी यांना संरक्षण देणारे असतील असं त्यांनी स्वप्नातही विचार केला नाही. त्यामुळे बऱ्याचशा गल्या सुटलेल्या आहेत आणि त्याच गल्ल्यांचा उपयोग करून जसे चोर पळतात ना रात्री गल्ल्या गल्ल्यातून पळतात आणि पोलिसांचा ससेमिरा चुकवतात, तशा प्रकारे आजकाल या गल्ल्या शोधणं चालू आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाची ती इन्क्वायरी त्या यादवच्या विरुद्ध थांबली. यादव एखाद्या वर्षात निवृत्त होईल. जोपर्यंत यादव निवृत्त होणार नाही तोपर्यंत त्या पंचावन्न खासदारांच्या सह्यांची शहानिशा चालू राहील. कारण कुठल्याही ॲप्लिकेशनवर किती दिवसात निर्णय घ्यावा याचं काहीही टाइम लिमिट राज्यघटनेमध्ये नव्हतं, कारण त्यांना वाटलं नव्हतं की असे लोक पण उपराष्ट्रपती बनतील, राज्यसभेचे हे म्हणतील. त्या वर्माच्या बाबतीत तेच झालं.
वर्माच्या घरी एवढी मोठी कॅश मिळाली, जळलेले बंडल मिळाले, मग त्याच्यावर आरोप झाले, मग त्याचा ट्रान्सफर झालं, मग त्याच्यावर इन्क्वायरी बसली, तो दोषी ठरला. दोषी ठरल्यावर सुप्रीम कोर्टने काय म्हणलं, तुम्ही राजीनामा द्या. तो म्हणा देत नाही. मग सुप्रीम कोर्टनी राष्ट्रपतींना आणि पार्लमेंटला लिहिलं की हा न्यायाधीश राहण्याच्या लायकीचा नाही, याच्यावर महाअभियोग चालवा. कधी चालवतात पाहू. कारण राष्ट्रपती उपराष्ट्रपती त्यावेळेला म्हणाले की बाई न्यायाधीशांच्या घरी नोटा मिळतात तर मग त्यांच्यावर ऍक्शन का होत नाही? आणि मग ऍक्शन घ्यायची वेळ आली तर मग ते थांबतात, कारण बरेचसे इंटरेस्ट एकामेकाचे गुंतलेले असतात. त्यामुळे राज्य घटनेला जे डोक्यावर घेऊन चालतायत आणि राज्यघटनेसमोर जे नतमस्तक होत आहेत त्या सगळ्यांच्या खिशामध्ये मनुस्मृती आहे. म्हणून आणि मनुस्मृतीच्याच अनुषंगाने झुंडवाद, भीडतंत्र आणि जे बहुसंख्यक आहेत त्यांच्याच हिशोबाने देश चालेल असे वक्तव्य येतात. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.